तो म्हणजे OBCचं आंदोलन हे प्रतिनिधित्वाचं आंदोलन आहे. महिला आरक्षणामध्ये अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण आहे, त्याच्यामुळे त्या त्या आरक्षणामध्ये ते राहतील. परंतु प्रामुख्यानं सातत्यानं मागणी राहिलेली आहे की या महिला आरक्षण विधेयकामध्ये OBC कुठे आहे आणि संविधानाचा 243 या कलमांमध्ये संशोधन करून हा मार्ग मोकळा करून टाका आणि त्याच्यामध्ये लिहून टाका, अनुसूचित जाती जमाती आणि OBCना स्थानिक ठिकाणच्या लोकसंख्येच्या आधारावर आरक्षण मिळालं पाहिजे. या लोकसभा आणि विधानसभेच्या प्रक्रियांमध्ये OBCना रिझर्वेशन नाही आहे. पहिलं संविधान संशोधन 330 आणि 332 अनुच्छेदामध्ये करा आणि अनुसूचित जाती आणि जमातीच्या प्रमाणेच OBCना सुद्धा लोकसभा आणि विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, याचं संशोधन त्यात झालं पाहिजे. आमच्या अभ्यासातून जे काही सातत्यानं आम्ही OBC न्यायासाठी गेली 40 वर्ष भांडण करत आहोत, संघर्ष करत आहोत, त्या संघर्षातून जे काही विषय मुद्दे आमच्या समोर आलेत आणि एकूण या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात काय विषय समोर करायचे, काय सादर करायचे, तो जाहीरनामा घेऊन आपल्यासमोर आम्ही आलेलो आहोत. खरं म्हणजे आपण सगळे पत्रकार बंधू आणि भगिनीने, सगळे मीडियाचे लोक आहात, चिकित्सक लोक आहात. निवडणुकीमध्ये जाणारे लोक ज्यांना ही राजसत्ता सांभाळायची आहे, त्या राजसत्तेकडनं आम्ही कशी पद्धतीनं राजसत्ता पुढची सांभाळणार आहोत आणि गेल्या आतापर्यंतच्या राज्यसत्ता सांभाळण्यामध्ये आम्ही काय काय गोष्टी केल्या आणि काय काय करणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी जाहीरपणे लोकांसमोर घेऊन येण्यापूर्वीच त्यांचे नामांकन सुरू झालेले आहेत. राष्ट्रीय पक्षांचे त्यांचे नाव निर्देशन प्रक्रिया सुरू झाली आहे, प्रचार सुद्धा सुरू झालेला आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही काय डबोलं घेऊन आलेले आहात, काय घेऊन आलेले आहात जनतेसमोर? तुमच्या पक्षाचं काय धोरण आहे किंवा तुमच्या पक्षाचं काय म्हणणं आहे या निवडणुकीच्या संदर्भात, ते काहीच ठरवलं नाही तुम्ही. आणि लोकांच्या समोर आम्हाला मतदान करा म्हणून म्हणायला लागलेले आहेत, निघालेले आहेत. सर्वप्रथम राष्ट्रीय OBC Mukti Morcha या ठिकाणी सांगू इच्छितो की जी काही ही निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जे जे उमेदवार उतरलेले आहेत, राष्ट्रीय पक्षाचे असो की व्यक्तिगत म्हणून जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, आमचं असं म्हणणं आहे की पहिले तुम्ही निवडणुकीच्या प्रचाराच्या पहिले तुम्ही तुमचा जाहीरनामा सादर करा.
काय म्हणणं आहे तुमचं? आतापर्यंत काय केलं आणि याच्यापेक्षा काय करणार आहात म्हणून तुम्हाला मतं पाहिजेत, ते पहिले घेऊन या तुम्ही. मग हा प्रचाराचा काय म्हणतात त्याला स्टंटबाजी जी काही आहे, यात्रा आहे तुम्ही सुरू केलेली आहे जनतेकडे. अरे जनतेला नमस्कार करणं, हाय करणं हा भाग वेगळा, परंतु जनतेने आपल्याला का म्हणून मतदान करायचं आहे, आपल्या पक्षाला का म्हणून मतदान करायचं आहे हे पहिले तयार करून पहिले तुम्ही जाहीर करा आणि तो जाहीरनामा तुमचा घेऊन जनतेसमोर या. एकूण आकलन यांच्या संदर्भातलं आहे एवढंच. आम्ही सातत्यानं ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका आहेत, ज्या ज्या वेळेस लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या प्रत्येक वेळेस आम्ही असा जाहीरनामा OBC जनतेचा सादर करत आलेलो आहोत. आणि आमची आम्ही जबाबदारी समजतो. OBC समाजामध्ये गेल्या इतक्या वर्षापासूनचं काम करत असल्यामुळे त्या जबाबदारीतून आणि त्या कर्तव्यापोटी आम्ही या ठिकाणी हा जाहीरनामा या ठिकाणी आपल्यासमोर मांडत आहोत. एकूणच पार्श्वभूमी अशी आहे की आपण सगळे जाणतात की गेल्या काही वर्षापासून OBCच्या न्यायाच्या संदर्भात सर्वकडे, मग तो कोणत्याही राज्यामध्ये घ्या, मग जाती जनगणनेचा मुद्दा असो की महाराष्ट्रामध्ये ते एकूण आरक्षणाचा विषय खूप गाजतच आहे, OBC आरक्षणाचा वाढीव आरक्षणाच्या मागणीचा विषय असो की मग वेगवेगळे OBCच्या न्यायाचे विषय देशभरात आपण जाणता आहात की गाजलेले आहेत, गाजत आहात. आणि त्याच्यामुळे जो काही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या प्रक्रियेवर दबाव आला, दबावाची प्रक्रिया, त्यातून काही गोष्टी, काही निर्णय घेतलेले आहेत राज्य सरकारांनी आणि केंद्र सरकारांनी, हे आपण सगळे जाणतात. ती सगळी पार्श्वभूमी आहे. आणि या पार्श्वभूमीत तुम्ही पाहिलं की आज या म्हणजे ज्यांना आम्ही OBCचे नेते म्हणतो तेही स्वतःला OBCचे नेते समजतात OBCच्या न्यायासाठी, पण त्यांच्या एकूण इकडच्या उड्या तिकडच्या उड्या त्याही आम्ही पाहिलेल्या आहेत, तुम्ही सगळे पाहत आहात, आमचेही लोक आहेत त्याच्यामध्ये. या उड्यांमध्ये तेही दिसतात. <laughs> त्यांची उडी कशासाठी आहे, म्हणजे एकूण सामाजिक न्यायाचा विषय घेऊन लढणारे लोकांचाही ह्या उड्या कशासाठी आहेत, त्या व्यक्तिगत उड्या आहेत की एकूण सामाजिक न्याय तिकडून जास्त घडणार आहे म्हणून तिकडे उड्या मारलेल्या आहेत त्यांनी, वगैरे वगैरे आपण सगळे पाहिलेले आहेत. या सगळ्या गोंधळात OBC एकूण जो समाज आहे तो सैरवैर झालेला आहे.
काही जाती संघटनामध्ये तिथे केंद्रीभूत होताना दिसतो, तिथून काहीतरी त्यांचं प्रक्रिया सुरू का होताना दिसत आहेत. असा सगळा एकूण म्हणजे धाराच दिसत नाही आहे या सगळ्या गोंधळामध्ये OBCंचा या सर. आणि प्रामुख्यानं मोठा समाज असल्यामुळे, मोठा समुदायांचा वर्ग असल्यामुळे या समुदायाचे मग युवकांचे असेल किंवा नागरिकांचे प्रश्न सातत्यानं राहिलेले आहेत. आणि त्याच संबंधानं एकूण जे प्रस्तावित राजकारण आहे, प्रस्तावित ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत लोकसभेच्या, त्या संबंधानं आम्ही या ठिकाणी आमचा जो जाहीरनामा आहे तो आपल्या पहिल्यांदाच आपल्या समोर आम्ही सादर करतो आहोत आणि आपण त्या जाहीरनामाचे साक्षीदार आहेत. <laughs> तर त्यासाठी तुमचं सगळ्यांचं मी या मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद आणि स्वागत करतो. यात प्रामुख्याने जे मुद्दे आहेत आमचे, सगळ्यांनी सगळे इथेच मी बसलो असताना आता मला कोणीतरी प्रश्न विचारला की तुमचा या सगळ्या जाहीरनाम्यामध्ये पहिला मुद्दा असेल जनगणनेचा. तुम्ही पाहिला असेल की आमच्या मुद्द्यामध्ये सगळ्यात शेवटचा मुद्दा आहे तो. याचं कारण असं आहे की आम्हाला जनगणनेपासून सुरुवात नाही करायची आहे. स्वातंत्र्याला 75 वर्ष झालेली आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आम्ही साजरा करतो आहोत. म्हणजे आम्ही परत शून्यापासून सुरुवातीचा विषय नाही घेणार आहोत. मग जनगणना करायची, जनगणनेतून मूल्यांकन करायचं, मूल्यांकनातून नियोजन करायचं आणि मग नियोजनानंतर मग ठरवायचं की हे आम्ही तुम्ही केलं पाहिजे आणि मग ते राजकारणाच्या इच्छाशक्तीवर ते होईल की नाही ते नंतरचा भाग. तर तो विषय आहे आमचा विषय, पण तो आमच्या प्रक्रियेतला शेवटचा विषय. आमचा प्रामुख्यानं विषय असा आहे तो म्हणजे OBCचं आंदोलन हे प्रतिनिधित्वाचं आंदोलन आहे. ज्या ज्या काही प्रक्रिया आहेत, नीती निर्धारण प्रक्रिया असो की निर्णय घेणाऱ्या प्रक्रिया असो, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याच्या प्रतिनिधित्वाचा विषय जो आहे आणि त्या प्रतिनिधित्व प्रामुख्यानं निर्णय प्रक्रियेत आहे की नाही या संबंधानं एकूण राजकारणाच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी राजसत्तेची नीती आणि निर्णय आणि जे काही दिशा आहेत, आमचं असं म्हणणं आहे की जो समाजाची मागणी हे विषमतेच्या संदर्भात आहे, या समाजापेक्षा आम्हाला कमी मिळत आहेत, आम्हाला या अधिकारापासून सातत्यानं वंचित ठेवण्यात आलेलं आहे, म्हणून आमची ही मागणी आहे. म्हणजे हा जो काही समाजवादी दृष्टिकोन आहे आपल्या एकूण राजसत्तेचा किंवा लोकशाहीचा, या दृष्टिकोनामध्ये आमचं म्हणणं आहे की हा दृष्टिकोन जोपर्यंत अधिक जबाबदार आणि गतिशील होत नाही राजसत्तेच्या संदर्भामध्ये, त्याशिवाय OBCचे न्यायाचे विषय जे आहेत ते राजसत्ता इमानदारीनं आणि संवेदनशीलतेनं सोडवू शकत नाही, असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि त्याला अनुलक्षून आम्ही काही आमच्या अपेक्षा मांडलेल्या आहेत. कदाचित कोणत्याच राजकीय पक्षाच्या अपेक्षा नसतील, कदाचित काही OBC संघटनेच्या या अपेक्षा नसतील, याच्यानंतर येतील त्या. हे पाहून आमच्या प्रामुख्यानं ज्या काही अपेक्षा आहेत त्या अशा अपेक्षा आहे की एकूण राजकीय पक्ष असो की राजसत्तेची कुठलीही प्रक्रिया असो, त्या प्रक्रियेमध्ये किमान 27% आणि कमाल 50% जी लोकसंख्या आहे आमची, तो तेवढं प्रतिनिधित्व आमचं म्हणणं आहे असायलाच पाहिजे. आणि येत्या काळामध्ये ते जर दिसलं नाही तर आमचं म्हणणं आहे की सगळी राजसत्तेची प्रक्रिया आणि राजकीय पक्षांची प्रक्रिया ही फक्त बोलबच्चन आहे, ही आमची प्रामुख्यानं आमची अपेक्षा आहे. एकूण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, महिला आरक्षण लागू केलं. महिला आरक्षणामध्ये अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण आहे, त्याच्यामुळे त्या त्या आरक्षणामध्ये ते राहतील. परंतु प्रामुख्यानं सातत्यानं मागणी राहिलेली आहे की या महिला आरक्षण विधेयकामध्ये OBC कुठे आहे, आणि म्हणून त्याचा सातत्यानं विरोध झालेला आहे. OBC महिला आरक्षण धोरण मान्य जे वर्तमान सरकार आहे त्यांनी मान्य केलेलं आहे आणि तो येत्या जे परिसीमन होणार आहे त्या परिसीमन नंतर ते लागू होणार आहे, पण त्यांनी ते विधेयक मान्य केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे जी काही पुढची सत्ता येईल त्या सत्तेनं किमान OBCच्या न्यायाच्या दृष्टिकोनातून याच्यामध्ये संशोधन करावं आणि OBCचं सुद्धा त्याच्यामध्ये स्वतंत्र आरक्षणाचा विषय त्याच्यामध्ये टाकावा. सर्व सरकारी विभाग एकूण OBCचं 27% आरक्षणाची सीमाच पूर्ण केलेली नाही आहे, अजून 10% केंद्रीय विभागामध्ये शिल्लक आहे आणि राज्य सरकारमध्ये तर आता त्यांनी आकडेवारी जाहीर केली केवळ केवळ 12%, सगळ्या विभागा मिळून 12% OBC आहेत. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 7% शिल्लक आहेत आणि केंद्र प्रक्रियामध्ये सुद्धा जवळपास 10% शिल्लक आहेत. आमचं म्हणणं आहे येत्या 2025 पर्यंत या जे काही सरकार आहे त्या सरकारने सगळ्या विभागामध्ये जी रिक्त पदं आहेत त्यांचा बॅकलॉग त्यांनी पूर्ण केला पाहिजे एका वर्षात. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये OBCचं आरक्षण गेलं आणि गेलं तेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रक्रिया झाल्या नाही, निवडणुका झाल्या नाही.
बांठिया कमिशन बसलं, त्यांचं काहीतरी अहवाल तयार केला, तो अहवाल मान्य केला राज्य सरकारने. आता त्याच्यातली गोची अशी आहे की पंचायत कायदा, नगरपालिका कायदा आहे संविधानातला 243 अंतर्गत. याच्यामध्ये जे आरक्षणाचं कलम आहे पंचायतमध्ये 243 ध घ आणि 243 न नगरपालिकेमध्ये, याच्यामध्ये जे आरक्षणाचा कॉलम आहे त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणाचा विषय आहे, ओबीसीचा विषय, आणि तो त्याच्यात विषय नसल्यामुळे तो सातत्यानं कोर्टाच्या समोर येणार, त्याला सातत्यानं आव्हान मिळणार. आमचं म्हणणं आहे एकदा तर त्याच्यावर घाव घाला आणि संविधानाचा 243 या कलमांमध्ये संशोधन करून हा मार्ग मोकळा करून टाका आणि त्याच्यामध्ये लिहून टाका अनुसूचित जाती, जमाती आणि ओबीसीना स्थानिक ठिकाणच्या लोकसंख्येच्या आधारावर आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आता लोकसभेच्याच निवडणुका आहेत. या लोकसभा आणि विधानसभेच्या प्रक्रियांमध्ये ओबीसींना रिझर्वेशन नाही आहे. का नाही आहे? जर नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे आणि शिक्षणामध्ये आरक्षण आहे तर लोकसभा मतदारसंघ किंवा विधानसभा मतदारसंघ या संबंधानं आरक्षण का नाही आहे? याचा तर्क काय आहे? याचा आधार काय आहे नाकारण्याचा? जर संविधानाच्या प्रक्रियेमध्ये नसेल, संशोधन करता येतं. महिला आरक्षण विधेयक आलं की नाही? तर आमची मागणी आहे, सगळेजण राजकीय पक्ष आम्ही किती ओबीसीच्या बाजूचे आहोत असे ओरडून ओरडून सांगत आहेत. आमचं आव्हान आहे त्यांना सगळ्यांना की जशी लोकसभा बसते, पहिलं संविधान संशोधन 330 आणि 332 अनुच्छेदामध्ये करा आणि अनुसूचित जाती आणि जमातीच्या प्रमाणेच ओबीसींना सुद्धा लोकसभा आणि विधानसभेच्या क्षेत्रामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, याचं संशोधन त्यात झालं पाहिजे, आजची या जाहीरनामाच्या माध्यमातून मागणी आहे. आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाचा विषय गाजला. सातत्यानं मराठा एका आंदोलनातून मागणी झाली की ओबीसीतूनच पाहिजे, ओबीसीतूनच पाहिजे. त्या ओबीसी मागासवर्गीय आयोगानं चारदा नाकारलं, हे ओबीसी नाही आहेत म्हणून.
नंतर परत एकदा आयोग बनला. आता कोणता आयोग बनला? शुक्रे आयोग. त्याच्यापूर्वी कोणता आयोग होता? गायकवाड. त्याच्यापूर्वी कोणता होता आयोग? राणे कमिटी. त्याच्यापूर्वी कोणती होती? सराफ कमिशन. त्याच्यापूर्वी कोणता होता? बापट. त्याच्यापूर्वी कोणता होता? मुटाटकर. त्याच्यापूर्वी कोणता होता? खत्री कमिशन. या सगळ्या कमिशननी काय केलं? आणि त्यांचा मागणी होती 1994ची आणि ती सगळी नाकारली. नाकारली तरी चालूच आहे. एक आयोग बसतो, तो विश्लेषण करतो, मागासवर्गीय आहे, द्या आरक्षण. परत ते आरक्षण कोर्टामध्ये जातं. आमचं म्हणणं आहे, ओबीसींची जी कोची झालेली आहे, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं स्वतंत्र शेड्यूल आहे 341 आणि 42. ओबीसींचं शेड्यूल आहे 340, परंतु जातीच्या संदर्भामध्ये जे शेड्यूल आहे त्या जातीमध्ये कोणाला अंतर्भूत करायचं नाही करायचं हे केंद्राचा आणि राष्ट्रपतीचा विषय राहिलेला आहे. ओबीसीच्या बाबतीत राज्य सरकारने आपले अधिकार घेऊन टाकलेले आहेत, आपल्याकडे अधिकार घेऊन टाकले आहेत. मग कधी अर्ज करा. आता आर्य वैश्य समाजाचं एक अभ्यास समिती आली, आत्ता आम्ही गेलो होतो त्या कमिटीच्या मीटिंगमध्ये. कशाचं सर्वेक्षण? आर्य वैश्य समाजाला ओबीसीचं काय मिळालं पाहिजे? मान्यता मिळाली पाहिजे. म्हणजे चालूच आहे रीग. प्रत्येक समाज मागणी करतो आणि ओबीसीच्या साच्यामध्ये येण्यासाठी प्रयत्न करतो. हा साचा एवढा ढिला केला का? कसा काय ढिला झाला? एवढा ढिला सैल करून टाकला. म्हणजे सातत्याने ही प्रक्रिया चालू राहणार आहे का? आणि आम्ही म्हणतो स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतो, विकासाचा आम्ही विश्वगुरु आहोत. मग विकासाच्या विश्वगुरुपणामध्ये मागासलेपणा दूर होण्याच्या ऐवजी वाढत चालला का? वाढत चालला. आणि जे संपन्न होते, जे सामंत होते, ते सुद्धा आरक्षणाची मागणी करायला लागलेले आहेत. म्हणजे सामंतशाही वाढायच्या ऐवजी कमी होत चालली. म्हणजे आम्ही विश्वगुरु कसे म्हणणार आहोत? तरी आम्ही विश्वगुरु कसे? आम्ही तर मागासवर्गीयपणा वाढत चालला असेल म्हणून मागणी होत आहे, नाही म्हणून मागणी होत आहे ना. परंतु हा जो ओबीसीचा डब्बा आहे, आमचा म्हणणं आहे तो डब्बा सील करा, एकदाचा सील करून टाका. 340 मध्ये अमेंडमेंट करा आणि त्याचा शेड्यूल बना आणि याच्यामध्ये ज्यांना सामील व्हायचं आहे त्या या या कसोटीतून गेलं पाहिजे, संसदेची त्यांना मान्यता मिळाली पाहिजे, त्याच्यावर राष्ट्रपतीचा शिक्का लागला पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांना मान्यता मिळता कामा नये. ही आमची मागणी आहे या जाहीरनाम्याच्या माध्यमातून. ओबीसींना पदोन्नतीत आरक्षण नाही आहे, म्हणून जे वरचे पद आहेत, तुम्ही विश्वविद्यालयाचे प्रोफेसरचे पद घेऊन घ्या, असोसिएट प्रोफेसरचे पद घेऊन जा, OBC आहेच नाही. ज्या सिंगल पोस्ट आहेत सेक्रेटरीचे पद घ्या. आता एक पक्षाचे नेते सांगतात की एकूण त्या सेक्रेटरिएटमध्ये फक्त 3 OBC आहेत आणि त्या त्या ज्या विभागाचे सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडे फक्त एकूण अर्थसंकल्पाचा 5%च भाग येतो, अशी एक राजनेता चर्चा करत आहेत. म्हणजे या सगळ्या मोठ्या पदांवर, निर्णय क्षमतेच्या पदांवर, अधिकारिक पदावर OBC नाहीच आहे. म्हणून कारण असं आहे की पदोन्नतीमध्ये OBCंना आरक्षण नाही आहे. आमची मागणी आहे की घटनेचं जे कलम आहे 16(4), त्या 16(4) अ अंतर्गत अनुसूचित जाती आणि जमातीला पदोन्नतीत आरक्षण आहे. आमचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट करा आणि OBCचं सुद्धा विषय सामील करा. एकूण जो अर्थसंकल्प आहे त्या अर्थसंकल्पाची समजा यावर्षी 39 लाख करोडचं बजेट असेल आणि महाराष्ट्राचं 5.5 लाख करोडचं बजेट असेल, तर या बजेटचा जो हिस्सा आहे अनुसूचित जाती आणि जमातीला एक विशेष अधिकार आहे. काय अधिकार आहे? जे काही मंत्रालय विभाग आहेत त्या मंत्रालयातल्या काही विभाग जे आहेत त्या विभागातला काही शेअर लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांच्या सहयोगी योजनांवर खर्च केला जातो. शेड्यूल कास्ट सब प्लॅन असेल किंवा ट्रायबल सब प्लॅन असेल त्याच्या आधारावर कट ऑफ आहे पूर्ण मंत्रालयामध्ये आणि तेवढा कट ऑफ घेऊन त्या त्या विभागाच्या अंतर्गत अनुसूचित जाती आणि जमातीच्या विकासावर त्याच्यावर खर्च केला पाहिजे, योजनांवर खर्च केला पाहिजे, असं एक संकल्प आहे. तो किती केला जातो तो भाग मूल्यांकनाचा आहे, त्याचा काही कायदा नाही आहे, परंतु एक आहे आणि ते दिसतं आपल्याला कोणकोणत्या विभागामध्ये तेवढा कट ऑफ दिलेला आहे. आमचं म्हणणं आहे कृषी विभाग असेल, पशुपालन असेल, डेअरी असेल, फिशरी असेल, हतरका असेल, बुनकरी प्रक्रिया असेल, हे सगळे विभाग खास करून OBC प्रभावित लोकसंख्येच्या प्रभावित असलेले विभाग आहेत. आणि यांचं एकूण बजेट जर पाहिलं, यांच्या सगळ्यांचं एकूण बजेट केंद्र सरकारच्या बजेटच्या 9% आहे फक्त. आता 39 लाख करोडचं केंद्र सरकारचं बजेट आहे आणि त्या बजेटमध्ये या समाजातला 50% जो नागरिक राहतो, ज्या प्रक्रियेमध्ये नागरिक राहतो त्याच्यावर जर 9%च खर्च होणार असेल तर त्याचा विकास कसा होणार आहे? तेच शेतकरी MSP च्या कायद्यासाठी लढा देत आहेत.
आणि त्यांच्या खात्यामध्ये 6,000 जमा होत आहेत. ते म्हणतात की सोयाबीनचे भावच एवढे घसरले की आमच्या खिशातूनच तुम्ही काढून घेतले, आम्हाला काय देता? ही परिस्थिती आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की लोकसंख्येचा 50% भाग असलेला एवढा मोठा कृषी भागामध्ये OBC, पशुपालन, डेअरी, फिशरी, हतरका, कारागिरी हे जे काही विभाग आहेत, या विभागामध्ये जो प्रामुख्यानं OBC समाज आहे, आमचं म्हणणं आहे की लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये किमान 50% निधी या एकूण विभागावर खर्च झाला पाहिजे. आमचं म्हणणं आहे अर्थसंकल्पामध्ये ते आलं पाहिजे. काही आम्ही आणखीन म्हटलं आहे की 65 वर्षावरील जे शेतकरी आहेत, जे प्रामुख्यानं धान्य उत्पादक शेतकरी आहेत, त्यांना पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. बेरोजगारांना बेरोजगारी भत्ता मिळाला पाहिजे. जो बलुतेदार समाज आहे, तो कारागीर आहे, त्यांच्यासाठी प्रामुख्यानं कर्मयोगी नावाची पेन्शन योजना सुरू झाली पाहिजे. आणि आमचं म्हणणं असं आहे की सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी व स्थानिक विकास नियोजनाच्या योग्य व्यवस्थापनाकरिता समान क्षेत्रीय अशी छोटे राज्याची निर्मितीची मागणी सुद्धा आम्ही केलेली आहे. आणखीन भरपूर आहे याच्यामध्ये. प्रामुख्यानं असं म्हणणं आहे की OBCच्या ज्या सामाजिक न्यायाच्या योजना आहेत त्या न्यायाच्या योजनेमध्ये सरकार जेवढं बजेट देते, केंद्र सरकारचं बजेट आहे 0.07% OBCच्या सामाजिक न्यायावरचं, आणि महाराष्ट्राचं बजेट आहे 0.7%. आमचं म्हणणं आहे लाभार्थ्यांच्या संख्येच्या आधारावर सामाजिक न्यायाचं बजेट OBCचं असलं पाहिजे, ही प्रामुख्यानं मागणी आहे. ते या सगळ्या एकूणच लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात जे काही राजकीय पक्ष फिरणार आहेत तुम्हाला मत मागण्यासाठी, त्यांच्यासमोर आम्ही आमच्या अपेक्षा घेऊन आलेलो आहोत. आमचं असं म्हणणं आहे की OBCचे जे प्रामुख्यानं प्रश्न अडकलेले आहेत त्या प्रश्नांवर मार्ग काढणे, आणि आम्ही केवळ OBCच्या दृष्टिकोनातून तो विषय पाहत नाही, एकूण समाजवादी जी लोकशाही आहे त्याची जी संकल्पना आणि स्वप्न देशात पाहिलेलं आहे त्या दृष्टिकोनातून OBCचा विषय आणि त्याच्या अनुषंगानं आमचा हा जाहीरनामा आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे. केवळ OBCचे प्रश्न, मग ते हॉस्टेल लागू झालं, आमचं म्हणणं आहे लाभार्थी संख्या एवढी आहे तेवढे हॉस्टेल असले पाहिजे. हॉस्टेल तुमचे एवढे आहेत त्याच्यात आम्ही सगळे पोरं बसवू, एकाच्या अंगावर दुसरा असं नाही. लाभार्थीची संख्या जर शहरामध्ये एवढी आहे OBCची, तर जरी हॉस्टेल जे कॉलेजचे हॉस्टेल आहे त्याच्या व्यतिरिक्त अतिरिक्त राहतात त्यांच्यासाठी तुम्ही सोय करा. प्रत्येक जिल्ह्यात एक नाही, आमचं म्हणणं आहे 10-10 करा, शक्य होत असेल तर. तुम्हाला एका हॉस्टेलसाठी अजून जागा मिळाली नाही ओबीसीच्या, एकही हॉस्टेल लागू नाही झालं. आणि मस्त 10 आम्ही किती वर्ष काढले ते मागचे 5 वर्ष नाताचे 4 वर्ष काढून टाकले आम्ही. आणि हॉस्टेलची योजना केव्हाची 1900 2000, आणि अजून एकही हॉस्टेल चमकलेलं नाही. आमचा एकाही पोराला बेड मिळालेला नाही. आमचा वाटा अशा पद्धतीनं हास्याचा विषय होत चाललेला आहे. ओबीसी न्यायाचा विषय इकडून बॉल तिकडून फुटबॉल असा विषय होऊन चाललेला आहे आणि तो विषय होऊ नये. कणखर भूमिका ओबीसी न्यायाची जे काही भूमिका म्हणतात त्यांनी घेतली पाहिजे. ओबीसी संघटनांनी 2-4 प्रमाणपत्र कुणब्यांचे मिळाले तर काही हरकत नाही, धक्का लागत नाही अशी भाषा येते ना. धक्का ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि धक्के बसत चालले, प्रमाणपत्र वितरण होत चाललं तरी धक्के लागू नका आणि धक्के लागले नाही असं तुम्ही मानून घ्या. अशा पद्धतीची मानसिकता ओबीसीमध्ये कुठून कुठून भरण्याचा प्रयत्न केला जात आहोत आणि त्याच्यातून बाहेर पडून एक जबाबदार नागरिकांना या भूमिकेतून ओबीसीनी या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे. आणि आमचा हा जाहीरनामा आपल्या समोर आम्ही सादर केला, तो जनतेपर्यंत पोहोचवावा अशी आशा करतो, अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.